सुबह 9 बजे।
प्यायचं आहे ग त्याला बी.
मला नाही दिला.
नाही दिलं, दिलं का?
मला म्हणते उठून घे. काय करायचं हिचं आता?
काय करायचं आता? आपलं लग्न करायचं पटकून. लग्न केल्यावर बायको तर नाही म्हणायचं उठून घे.
अगं, लग्न केल्यावर बायको तर काहीच करायची नाही, मग काय करायचं?
सुबह 9:30 बजे। दोपहर 12:30 बजे।
सगळं जेवाय दे.
धर.
दोपहर 1:15 बजे।
तुझं बरं आहे का?
का?
टायमावर जेवाय भेटतंय.
हा हा.
आम्हाला देते का कोण? लगीन झाल्याशिवाय जेवाय नाही.
लगेच झाल्यावर जेवाय मिळेल.
तवर भेटायचं नाही वे?
तवर नाही, असंच असंच चालायचं तवर.
काय बोलते आई?
मग लगेच झाल्यावर दोघी झाल्या मग देते.
मग कवर असं उपाशी राहायचं? तुला बरं हाताने देतात.
मला बाई.
मग?
मला देते.
लग्न आल्या बायको तर देते का नाही कुणाला माहिती.
देईल का नाही?
कुठली देते?
देईल की. मी सांगा चांगली दाडून त्याला जेवाय दे एकदा तीन बाऱ्या येरा येळाच.
तिने तुला पण नाही द्यावं आणि मला पण नाही द्यावं म्हणजे झालं.
मला पण नाही द्यावं मग.
म्हणजे फार जाडणार का तिला? नाही नाही दिलं जाडणार का तिला?
काय करायचं मग?
काय करायचं?
का आपलं आणून खायचं काय?
म्हणजे आगीतून उठायचं आणि फुफुट्यात बसायचं.
हा, हा.
संजूबाई म्हणेल तिला सांग द्यायला, ती म्हणेल संजूबाईला सांग द्यायला.
हा. हा, हा.
मग म्हणजे माझी पंचायतच आहे का?
हा, आपलं वनवासच.
आपलं वनवासच.